नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. TAIT 2025 शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता 2025 मध्ये जे उमेदवार D.Ed, B.Ed किंवा M.Ed अंतिम वर्षामध्ये आहेत अशा सर्व उमेदवारांना टेटमध्ये त्या ठिकाणी APPEAR म्हणून संधी दिलेली आहे. आता असे सर्व उमेदवार जर शेवटच्या सत्रामध्ये असतील किंवा ठिकाणी परीक्षा दिली आणि रिझल्ट येणं बाकी असेल तर आता तुम्हाला सुद्धा टेटमध्ये ऑनलाईन ऍप्लिकेशन करता येत आहे. तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कोणकोणते ऑप्शन तुम्हाला APPEAR भरता येईल, कोणते ऑप्शन या ठिकाणी किंवा तुम्हाला मार्क वगैरे भरायचे आहेत का, या बाबतीमध्ये सगळी माहिती आपण या डेमोमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच जर तुम्ही TAIT 3 ची तयारी करत असाल तर ठिकाणी तुम्हाला विजय भाऊ नावाची बॅच अवेलेबल आहे. या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय शिकवले जातील. फक्त 1000 रुपये एवढी फी आहे. तुम्हाला फास्ट ट्रॅक प्रमाणे या ठिकाणी या बॅचमध्ये शिकवलं जाईल. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाच्या ऍप्लिकेशनवरती तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. IBPS pattern अनुसार टेस्ट सिरीज असतील 350 मध्ये 3 महिन्यासाठी आणि 275 मध्ये 1 महिन्यासाठी. तर टेस्ट सिरीज तुम्हाला ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशनवरती किंवा वेबसाईटला मिळतील. आणि तुम्हाला जर बॅच जॉईन करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन, तर लक्षात ठेवा स्पेलिंग व्यवस्थित टाकायची एक्झाम नीती, तर या ऍप्लिकेशनवरती तुम्हाला अवेलेबल आहे. प्ले स्टोअरला जा, एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घ्या आणि बॅच जॉईन करा. तर टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास नावाचं ऍप्लिकेशन घ्यायचं आहे. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारी, म्हणजे जर तुम्ही शेवटच्या सत्रामध्ये गेला असाल आणि शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असाल, म्हणजे बघा जर तुम्ही शेवटच्या सत्रामध्ये गेलेला असाल तरी तुम्हाला फॉर्म फिलअप करता येईल, किंवा एखाद्याने शेवटच्या सत्रामध्ये जाऊन परीक्षा दिली असेल, शेवटची फायनल परीक्षा दिली असेल, असेही उमेदवार या ठिकाणी पात्र असतील तर मग आता तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन करत असताना बघा पाठीमागे 1 मे पर्यंत जे काही क्वालिफिकेशन आहे त्याची अंतिम तारीख देण्यात आली होती, परंतु आता यामध्ये बदल झालेला आहे आणि 10 तारखेपर्यंतच या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन चालणार आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 10 मे आहे आणि त्यामुळे 10 मे पर्यंत जर एखाद्याचा रिझल्ट लागला तर तो या ठिकाणी पात्रच असेल, त्याच्यामुळे या ठिकाणी काही अडचण नाही. किंवा ज्यांचा 20 एप्रिलला रिझल्ट लागला D.Ed B.Ed तर तेही विद्यार्थी या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकतील. ते पास म्हणून या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकतील, त्यांना या ठिकाणी APPEAR म्हणून फॉर्म भरण्याची गरज नाही. आता परंतु जे शेवटच्या वर्षामध्ये आहेत किंवा शेवटच्या सत्रामध्ये आहेत किंवा रिझल्ट येणंच बाकी आहे तर त्यांनी APPEAR म्हणून या ठिकाणी D.Ed B.Ed ची माहिती भरायची आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये तुम्हाला फक्त याची माहिती फिलअप करावी लागेल APPEAR म्हणून, बाकी तुमची बेसिक इन्फॉर्मेशन, फोटो सिग्नेचर किंवा तुमची जी कास्ट वगैरे आहे तर ती माहिती तुमची आहे तशी येणार आहे, तुमची जी असेल ती, त्यामध्ये तुम्हाला APPEAR म्हणून काही माहिती भरता नाही येणार. परंतु क्वालिफिकेशन मध्ये तुम्हाला D.Ed B.Ed, तर या ठिकाणी D.Ed B.Ed ची जी माहिती तुम्ही भरता या ठिकाणी डिप्लोमा इन एज्युकेशन, त्या ठिकाणी तुम्ही D.Ed ची माहिती फिलअप करणार. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी पुढे एक ऑप्शन येतोय की ॲपियर्ड किंवा पास्ड. जर तुम्ही ॲपियर असाल तर मग तुम्हाला पुढे या ठिकाणी जी तारीख वगैरे आहे पण निकालाची ती भरावी लागेल. या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मार्क टाकावे लागतील आणि पुढे तुम्हाला क्लास टाकावा लागेल. परंतु जर तुम्ही या ठिकाणी ॲपियर म्हणून ऑप्शन चूज केला तर पुढे तुम्हाला डेट वगैरे भरण्याची गरज नाही, ते ब्लँक होऊन जाईल. मार्कही टाकण्याची आवश्यकता नाही, क्लासही टाकण्याची गरज नाही. कारण बरेच जण कमेंट्स करत होते की सर ॲपियर म्हणून आम्ही फॉर्म भरायला गेलो तर मार्क कंपल्सरी टाकावे लागतात, परंतु आता असं काही नाही. तुम्ही ॲपियर म्हणून फॉर्म फिलअप करा, ॲपियर म्हणून ऑप्शन चूज केला D.Ed B.Ed किंवा या ठिकाणी तुमचा M.Ed. आता या ठिकाणी हा प्रोफेशनल ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचं B.Ed आहे, तर B.Ed आपण ॲपियर म्हणून ऑप्शन चूज करू. पुढचे ऑप्शन ब्लँक होतील. तसेच या ठिकाणी प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे या ठिकाणी तुमचं M.Ed M.P.Ed असेल किंवा अदर असेल, तुमचं जे तुमचं प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते ऑप्शन तुम्ही चूज केला, पुढे तुम्ही अपियर केलं की तुम्हाला या ठिकाणी काहीही भरण्याची गरज नाही. तर बघा तुमचा रिझल्ट लागलेला असेल तरच तुम्ही पास ऑप्शन चूज करा. जर तुमचा रिझल्ट लागला नसेल, तुम्ही शेवटच्या वर्षात असाल तर अपियर म्हणून तुम्ही ऑप्शन या ठिकाणी टाका, तुम्हाला पुढे मार्क दिनांक वगैरे टाकण्याची गरज नाही. आणि मग बाकी सगळी माहिती फिलअप करा आणि तुमचा ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी कंप्लीट करा. आता ठिकाणी तुमच्या मनामध्ये अजून काही शंका आहे तर बरेच जण तुमच्या कमेंट्स येतील की सर समजा आम्ही शेवटच्या म्हणजे BA च्या शेवटच्या वर्षामध्ये आहोत, BScच्या शेवटच्या वर्षामध्ये आहोत किंवा MA च्या शेवटच्या वर्षामध्ये आहोत, अपियर म्हणून आम्हाला त्या ठिकाणी तिची माहिती भरता येईल का? तर अजिबात नाही. तुमची फक्त आणि फक्त व्यावसायिक अर्हता म्हणजे तुमचं D.Ed B.Ed तुमचं M.Ed किंवा या ठिकाणी आपण काय म्हणू तुमचं BPEd असेल तर म्हणजे ही जी काही व्यावसायिक अर्हता आहे तर याच शेवटच्या वर्षामध्ये असाल किंवा तुमचा निकाल येणं बाकी असेल तरच तुम्हाला अपियर म्हणून या ठिकाणी त्याची माहिती फिलअप करता येते. बाकी तुम्हाला तुमचे जे शैक्षणिक अर्हता म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही अपियर मध्ये माहिती भरता येत नाही. या ठिकाणी पण नवीन हा कॉलम आहे अपियरिंग किंवा पास, तर फक्त या ठिकाणी अपियरिंग किंवा पास, बाकीच्या समोर कुठेच ऑप्शन येत नाही. म्हणजे तुमचा SSC असेल, HSC असेल, तुमचं ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, या समोर तुम्हाला पास किंवा नापास काहीच म्हणजे पास किंवा अपियर असं काहीच विचारलं जात नाही. ठीक आहे, परंतु या ठिकाणी तुमचं D.Ed B.Ed जे असेल ना त्याच्यासमोर या ठिकाणी तुम्हाला अपियर किंवा पास हे ऑप्शन दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं अजूनही पुढे बघा की ज्या बरेच जण असे विद्यार्थी विचारतात की आमचं D.Ed B.Ed चे जे सब्जेक्ट आहे ते टाकायचे राहिलेले आहेत. लक्षात ठेवा, D.Ed B.Ed चे तुमचे सब्जेक्ट टाकण्याची गरज नसते आणि तसा कोणताही ऑप्शन या ठिकाणी दिलेला नाही. त्यामुळे बरेच जण फॉर्म प्रिंट काढल्यावर लक्षात येतं की अरे माझा इथं विषय टाकला राहिलेला आहे का, तर तुमचे फक्त विषय कोणते विचारले जातात बघा की तुमचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन फक्त एवढेच तुमचे विषय या ठिकाणी टाकायचे असतात. बाकीचा तुम्हाला कोणताही विषय या ठिकाणी टाकण्याची गरज नसते. जर तुमचं डबल MA वगैरे असेल तुम्ही ऑदर म्हणून या ठिकाणी ऑप्शन चूज करू शकता. म्हणजे तुम्हाला MA वगैरे ऍड अजून करायचं असेल तर तुम्ही ऑदर म्हणून या ठिकाणी दुसरं MA करू शकता. बाकी तुमचं PhD वगैरे असेल याचे तुम्हाला विषय विचारले जात नाही. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी TAIT 2025 साठी अपियर म्हणून D.Ed B.Ed किंवा M.Ed तुम्हाला APPEAR म्हणून या ठिकाणी माहिती भरण्याची किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची पण संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परंतु या ठिकाणी तरीही लक्षात ठेवा, तुम्ही D.Ed च्या शेवटच्या वर्षामध्ये असाल परंतु तुम्हाला TET CTET ही पास असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पसंतीक्रम पुढे जनरेट होतील. नाहीतर या ठिकाणी तुम्ही CTET TET उत्तीर्ण असाल आणि फक्त तुमचं D.Ed असेल त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरून किंवा टेट परीक्षा देऊन तुम्हाला कोणताही फायदा होणार नाही. परंतु जर तुमचं B.Ed असेल तर B.Ed असेल तुम्हाला TET CTET तुम्ही उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही पुढे मात्र 9वी ते 10वी साठी किंवा 11वी ते 12वी तुम्ही पात्र होता, तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही APPEAR application करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास ॲप्लिकेशन घेऊन टेस्ट सिरीज जॉईन करा. तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जॉईन करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही 1000 रुपयामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पहा विजय भव 2.0 ही जॉईन करू शकता. तर IBPS pattern अनुसार तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी ही विषय पहा शिकवले जातील. तर पहा व्हिडिओ शेअर करा. भेटू आपण पहा पुढे व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.